जिल्हाधिकारी व जिल्हा दंडाधिकारी ठाणे अशोक शिनगारे यांच्या सेवापूर्तीनिमित्त जिल्हा परिषद ठाणे यांच्यातर्फे जिल्हा परिषद कार्यालय ठाणे येथे गौरव समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात जिल्हा परिषदेचे अधिकारी, विभाग प्रमुख व कर्मचारी यांनी उपस्थित राहून आपल्या स्नेहपूर्ण भावना आणि कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाच्या प्रारंभी अशोक शिनगारे व त्यांच्या पत्नी स्मिता शिनगारे यांचे स्वागत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे आणि जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रकल्प संचालक छायादेवी सिसोदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यानंतर उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडतरे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर केले. जिल्हाधिकारी यांच्या ठाणे जिल्ह्यातील कार्यशाळेतील नेतृत्व, प्रभावी धोरण राबवणे व सर्वांगीण प्रशासनिक कार्यक्षमता याबद्दल गौरव उद्गार व्यक्त केले. याप्रसंगी ठाणे जिल्ह्यातील प्रशासनाच्या विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याचा मागोवा घेणारी एक विशेष चित्रफीत व छायाचित्र सादरीकरण करण्यात आले, ज्यामध्ये जिल्हाधिकारी शिनगारे यांच्या कार्यकाळातील विविध महत्त्वपूर्ण योजना, उपक्रम व क्रियाशील सहभाग यांचे दर्शन घडवले. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी त्यांच्या मनोगतातून अत्यंत भावुकपूर्ण रीतीने प्रशासनात काम करताना जिल्हाधिकारी यांनी सर्व अधिकारी वर्गासोबत जिव्हाळ्याचे तसेच आपुलकीने कामकाज करून सर्व अधिकारी कर्मचारी यांना मोलाचं सहकार्य व मार्गदर्शन केल्याबद्दल आभार व्यक्त केले. तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या.